नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आपण उपयोजित मराठीमधील अहवाल हा पाठ अभ्यासत आहोत. या पाठामध्ये आपण अहवाल म्हणजे काय, अहवाल लेखनाचे स्वरूप, त्याचबरोबर अहवाल लेखनाची आवश्यकता, अहवाल लेखनाचा आराखडा, अहवाल लेखनाची प्रमुख चार अंगे, त्याचबरोबर अहवाल लेखनाची वैशिष्ट्ये पाठीमागील दोन व्हिडिओंमध्ये अभ्यासली आहेत. या व्हिडिओमध्ये आपण या पाठातील अहवाल लेखन करताना लक्षात घ्यावयाच्या बाबी अभ्यासणार आहोत. तरी आपण या अहवाल लेखन करत असताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजेत किंवा ते अहवाल लिहित असताना काय काळजी घ्यायला पाहिजे याचा अभ्यास करणार आहोत. अहवाल लेखन ही जरी एखादा लालित्यपूर्ण असा साहित्य प्रकार नसला तरी अहवाल लेखन ही एक कला आहे. त्याच्यामध्ये काही ते कथा, कादंबरी असं लिहिण्यातला तो जो काही साहित्यातलेला प्रकार आहे किंवा एखादा ललित गद्य नाही आहे तरीसुद्धा जरी साहित्याचा अंश नसला तरीसुद्धा हे अहवाल लेखन ही एक कला आहे. शिक्षणाच्या संदर्भात सुप्रसिद्ध कोठारी कमिशनच्या अहवालातील पहिलंच वाक्य "The destiny of India is being shaped in her classroom", म्हणजेच भारताच्या भवितव्याची जडणघडण शाळांमधील वर्गखोल्यांमध्ये होत आहे असं आहे. अशा प्रकारची लालित्यपूर्ण मार्गदर्शक व प्रेरक वाक्ये, विचार यामुळं अहवाल लेखनाला लालित्याचा स्पर्श होतो, गरजेनुसार त्याचा उपयोग करता येतो. जरी हे ललित लेखन नसलं, लालित्यपूर्ण लेखन नसलं तरीसुद्धा शासनाने एक शिक्षण क्षेत्रासंदर्भात एक सुप्रसिद्ध कोठारी आयोग नेमला होता आणि या आयोगातील पहिलंच वाक्य "The destiny of India is being shaped in classroom" असं आहे. म्हणजेच एक त्याला त्याच्यामध्ये त्यांनी लालित्यपूर्ण आणलेलं आहे की भारताच्या भवितव्याची जडणघडण शाळांमधल्या वर्गखोल्यांमध्ये होते. म्हणजे जरी तो आयोग असला, आयोगाचा अहवाल असला तरीसुद्धा त्याच्यामध्ये एखादं वाक्य असं लालित्यपूर्ण येऊ शकतं. आणि मग अशा एखाद्या लालित्यपूर्ण किंवा मार्गदर्शक प्रेरक वाक्य, विचार या विचारांमुळे किंवा या वाक्यांमुळे या अहवाल लेखनालासुद्धा साहित्यामधील लालित्याचा स्पर्श होतो आणि त्यामुळं गरजेनुसार त्यांचा उपयोग करता येतो आणि तो अगदी अल्प प्रमाणात केला तरी हरकत नाही, केला पाहिजे. मग असा हा अहवाल लिहित असताना मग काय काळजी घ्यायची, कोणत्या बाबी लक्षात घ्यायच्या, विचारात घ्यायच्या? तर पहिलं आहे, अहवाल लिहिणाऱ्या व्यक्तीला संबंधित विषयाची चांगली जाण हवी. ज्या विषयावर अहवाल होतोय, ज्या समस्येवर होतोय, ज्या कार्यक्रमावर होतोय किंवा ज्या समारंभावर होतोय किंवा शासनानं दिलेल्या एखाद्या प्रकल्पावर होतोय, तर तो अहवाल लिहित असताना त्या विषयांवरला तर त्या संबंधित विषयाची चांगली जाण, चांगली माहिती, चांगला अभ्यास त्या व्यक्तीचा असला पाहिजे. अहवाल लिहिणारी व्यक्ती त्या विषयातली जाणकार हवी, दर्दी हवी. त्याचबरोबर जे घडले, जसे घडले त्यावर आधारित अहवाल लेखन करता आलं पाहिजे. म्हणजेच अहवाल लेखन करणारी व्यक्ती ती वस्तुनिष्ठ असली पाहिजे. जे घडलं जसं घडलं त्यावरच आधारित अहवाल असला पाहिजे. त्याच्यावर काही कविकल्पना करणं किंवा काल्पनिक काहीतरी अतिशयोक्तीपूर्ण लिहिणं ते योग्य ठरणार नाही. जे घडलं ते लिहिलं अशा पद्धतीनं तो अहवाल लिहिला पाहिजे. अहवाल लेखनासाठी भाषेवर प्रभुत्व असणं आवश्यक असतं. विशेषतः सांस्कृतिक कार्यक्रमांचे अहवाल लेखन करताना बोलके आणि सजीव चित्र उभा करता आले पाहिजे. तर संशोधनात्मक स्वरूपाच्या अहवालात योग्य पारिभाषिक शब्दावली व वस्तुनिष्ठता महत्त्वाची असते. कुठलाही अहवाल लिहायचा असेल तर त्यामध्ये अगोदर त्या अहवाल लिहिणाऱ्याकडं त्याचं त्या भाषेवर प्रभुत्व हवं. विशेषतः सांस्कृतिक कार्यक्रमाचे अहवाल लिहित असताना तर ते पाहिजेच पाहिजे. संशोधनात्मक अहवाल लिहितानासुद्धा आम्हाला पारिभाषिक शब्द माहीत पाहिजेत, वस्तुनिष्ठता त्यातली असली पाहिजे त्या अहवालामध्ये आणि योग्य त्या पारिभाषिक शब्दांची त्याच्यामध्ये रचना करता आली पाहिजे, तांत्रिक शब्द व्यवस्थित वापरता आले पाहिजेत. या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन त्या त्या विषयानुसार अहवाल लेखनाची भाषासुद्धा थोड्या फार प्रमाणात ही बदलत असते. त्याची दखल घेऊन कोणत्या विषयाचा अहवाल आहे, कोणत्या प्रकारानुसार अहवाल आहे, त्या प्रकारानुसार त्या विषयानुसार अहवाल लेखनाची भाषा ही बदलत जाणार आहे आणि त्याची जाणीव त्या अहवाल लेखन करणाऱ्याकडं असली पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे वस्तुनिष्ठता महत्त्वाची आहे की जे घडलं तेच लिहिणं, ते अतिशयोक्तीपूर्ण लिहिण्यामध्ये त्या अहवालाचा दर्जा मग काळाच्या बरोबर टिकणार नाही, तो कमी होईल. त्यामुळं वस्तुनिष्ठता त्याच्यामध्ये आणणं गरजेचं आहे. सारांश रूपानं संक्षिप्त लेखन करता आलं पाहिजे.
अहवाल लिहिणं म्हणजे अगदी भरमभार एखादी कथा लिहिण्यासारखं त्याची आवश्यकता नाही आहे. संक्षिप्त स्वरूपात सारांशानं जे घडलं ते मांडायचं, मोजक्या शब्दात, कमी शब्दात जास्त आशय व्यक्त करता आला पाहिजे. अशा पद्धतीनं सारांशानं अगदी संक्षिप्त शब्दांमध्ये, कमी शब्दांमध्ये पण सगळा त्या अहवालामध्ये आढावा आला पाहिजे. इतपत कमी शब्दात ते अहवाल लेखन झालं पाहिजे. त्याचबरोबर सहज सोपी स्वाभाविक लेखनशैली असावी. अति अलंकारिक, नाट्यपूर्ण, अतिशयोक्तीपूर्ण वर्णन असूच नये. कारण मुळात ते काय साहित्य किंवा कथा, कादंबरी, कविता असं काही लिहायचं नाही. त्याच्यामध्ये कल्पना तुमची काही येणंच आवश्यक नाही. काहीतरी अतिशयोक्तीपूर्ण लिहिलं आहे, कल्पनारम्य वर्णन केलं आहे, हे असणं अतिशय अयोग्य आहे अहवाल लेखनामध्ये. त्याची भाषा सहज सोपी, सामान्य माणसानं जरी ती वाचली तर त्याला त्याचा अर्थबोध झाला पाहिजे, आशय कळला पाहिजे, स्वाभाविक लेखनशैली असली पाहिजे. अलंकारिक शब्दरचना, नाट्यपूर्ण काहीतरी वर्णन, अतिशयोक्तीपूर्ण लेखन ह्या गोष्टींची या अहवाल लेखनामध्ये बिलकुल गरज नाही. ते तुम्ही निबंध लेखनामध्ये किंवा कथेमध्ये वगैरे वापरू शकता, इथं ते चालणार नाही. व्यक्तींची नावे, व्यक्तींची पदे चुकीची दिली जाऊ नयेत, कारण त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारी अनेक मंडळी असतात, ते वेगवेगळ्या पदांवर कार्यान्वित असतात. त्यांची नावं व्यवस्थित आली पाहिजे, ते ज्या पदावर काम करतायत तेच पद तिथं लिहिलं गेलं पाहिजे, कारण पुढं तो इतिहास समजला जाणार आहे किंवा त्यावरून भविष्यकालीन योजना ठरणार आहेत किंवा त्याचा आढावा घेतला जाणार आहे. ते एक ऐतिहासिक दस्तऐवज म्हणून जतन केले जाणार आहेत ते अहवाल. त्यामुळे त्याच्यामध्ये नावांची, व्यक्तींची, त्यांच्या पदांची चुकी होता कामा नये किंवा चुकीचे उल्लेख होता कामा नयेत. घटनाक्रम चुकले नाही पाहिजेत, कारण ते पुढं एक त्याला खूप मोठं महत्त्व आहे. अगदी परिस्थितीनुसार त्याला पुरावा म्हणून सुद्धा ग्राह्य धरण्यात येतं. त्यामुळे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं चुकीचं वर्णन असू नये. त्याचबरोबर त्यातले घडलेले घटनासुद्धा क्रमानं आल्या पाहिजेत, घटनाक्रम चुकता कामा नयेत. अहवाल लिहिताना आवश्यक त्या तांत्रिक गोष्टींचा म्हणजे मथळा, तारीख, वेळ, स्थळ, प्रमुख पाहुणे, अध्यक्ष, नाव, त्यांची पदं, हे सगळं याच्यामध्ये काही कमी होता कामा नये, विसर पडता कामा नये. अगदी व्यवस्थित नोंदी करता आल्या पाहिजेत, कारण त्याचा उपयोग पुढं भविष्यात केव्हाही होऊ शकतो. त्यामुळे यातल्या चुका अगदी प्रकर्षानं टाळल्या पाहिजेत.
अहवालाच्या विषयाचं स्वरूप, वेगळेपण, वैशिष्ट्य हे बारकाव्याने टिपता आलं पाहिजे. यासाठी अहवाल लेखनाकडं सूक्ष्म आकलन आणि निरीक्षण शक्ती असली पाहिजे. जो अहवाल लेखक आहे किंवा जो लिहिणार आहे अहवाल, त्याच्याकडे हे सूक्ष्म आकलन आणि निरीक्षण शक्ती असली पाहिजे. काय अहवाल त्या ठिकाणी काय नोंदी झाल्या, काय स्वरूप आहे, विषय कोणता आहे, त्या अहवालाचा प्रकार कुठला आहे, वेगळेपण काय आहे, त्याची वैशिष्ट्ये, हे सगळं टिपून व्यवस्थित अहवाल लेखनामध्ये लिहिता आलं पाहिजे. यासाठी सूक्ष्म निरीक्षण शक्ती या त्या अहवाल लेखकाकडं असली पाहिजे आणि त्यामुळेच तो अहवाल दर्जेदार होणार आहे. म्हणजे इतक्या चांगल्या पद्धतीनं लिहिला जाईल तितका तो अहवाल दर्जेदार होत जाणार आहे आणि त्याचा भविष्यकाळामध्ये त्या वेगवेगळ्या संस्थांना, त्या त्या संस्थांना उपयोग होणार आहे. अहवाल लेखनात विषयाला विसंगत असे स्वमत, स्वविचार लिहू नयेत. म्हणजे जो अहवाल लिहिणार आहे त्यांना स्वतःचं मत लिहायची तिथं काहीच आवश्यकता नाही किंवा लिहू नये, तिथं तो भाग असणं अभिप्रेत नाही. अहवाल लेखनामध्ये तो विसंगत भाग होऊन जाईल आणि त्यामुळं ते अहवाल लिहू नयेत. अहवाल हा संबंधित कार्यक्रम आणि विषयाच्या स्वरूपानुसार लिहिलेला असावा. तो अपुरा, अर्धवट, विस्कळीत असू नये. परिपूर्ण अहवाल लेखन असावं. कार्यक्रमाच्या सुरुवातीपासून अखेरपर्यंत, किंवा एखादा संशोधनात्मक अहवाल असेल किंवा एखादा अभ्यासपूर्ण अहवाल असेल, शासकीय समितीने वरचा तो एखाद्या आयोगाचा अहवाल असेल तर तो सुद्धा परिपूर्ण असावा, अभ्यासपूर्ण असावा, तो निष्कर्षापर्यंत पोचलेला असावा, सगळ्या नोंदी त्याच्यामध्ये असल्या पाहिजेत. त्यामुळं अहवाल हा संबंधित कार्यक्रम व विषयाच्या त्या त्या स्वरूपानुसार, प्रकारानुसार लिहिला जावा आणि त्याच्यामध्ये विस्कळीतपणा असू नये. अहवाल लिहून झाल्यानंतर त्याखाली संबंधित अध्यक्ष आणि सचिव यांच्या मान्यतेस्तव स्वाक्षरी केलेली असावी. हा कार्यालयीन भाग आहे. त्याला एक कार्यालयीन महत्त्व प्राप्त होतं, अधिकृतता प्राप्त होते. म्हणून त्या अहवाल लेखनाच्या शेवटी अध्यक्षांची आणि संबंधित सचिवांची स्वाक्षरी, शिक्का त्यांचा असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे या गोष्टींची काळजी अतिशय मनपूर्वक घेतली पाहिजे, तर अहवाल दर्जेदार होतील आणि भविष्यकाळात त्यांना एक ऐतिहासिक दस्तऐवज म्हणून महत्त्व प्राप्त होईल. पुढं तो त्या संस्थेचा किंवा त्या संघटनेचा एक इतिहास म्हणून त्या अहवाल लेखनाकडे पाहिलं जाईल. त्यासाठी अहवाल लेखन लिहित असताना या एक 10 एक बाबींचं काळजीपूर्वक निरीक्षण करून, अभ्यास करून मगच अहवाल लिहिले पाहिजेत किंवा यांची काय हे 10 मुद्दे त्याच्यामध्ये असावेत यासाठी प्रयत्न केला पाहिजे, तरच तो अहवाल दर्जेदार होईल. तर विद्यार्थी मित्रो, अहवाल हे त्या त्या संस्थेतील कार्यक्रमांचे महत्त्वाचे दस्तऐवज असतात, म्हणून त्यांचं लेखन योग्य ती दक्षता घेऊनच करावी लागते. म्हणजे तुम्हीसुद्धा भविष्यात एखाद्या संस्थेमध्ये कार्यरत झालात तर तुम्हालासुद्धा हे अहवाल लेखन करता आलं पाहिजे आणि ते केवळ लिहिणं म्हणून नको, तर तो दर्जेदार झालं पाहिजे. संस्था कार्यालयाच्या कार्याचा दीर्घकालीन आढावा घेण्यासाठीही त्यांचा उपयोग होतो. म्हणून हे अहवाल दीर्घकाळ जतन करून ठेवावे लागतात आणि मग त्यांचा वेगवेगळ्या कारणांसाठी उपयोग होतो. त्यामुळं हे अहवाल अतिशय काळजीपूर्वक आणि व्यवस्थितरित्या लिहिले पाहिजेत, जेणेकरून त्या संस्थेचा आढावा घेणं, इतिहास अभ्यासणं किंवा विकास अभ्यासणं, भविष्यकालीन योजना ठरवणं, विकासाचे टप्पे अभ्यासणं यासाठी या अहवाल लेखनाचा उपयोग होणार आहे. त्यावेळी अहवाल लिहित असताना खूप चांगल्या पद्धतीने लिहिता आले पाहिजे. तुम्हालासुद्धा अहवाल लेखनाचं कौशल्य प्राप्त व्हावं यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहिलं पाहिजे. यातला स्वाध्याय लिहित असताना तुम्ही यातली काही सोडवणारच आहात, अहवाल तयार करणारच आहात, पण ते परीक्षेपुरतं असं नको, ते कौशल्य आपल्याला प्राप्त व्हावं या दृष्टीनं तुम्ही या पाठाकडं पहा आणि अहवाल लिहिण्याची जितका जास्तीत जास्त सराव कराल तितके चांगले अहवाल तुम्हाला लिहिता येतील. त्यामुळे सराव महत्त्वाचा आहे. जास्तीत जास्त अहवाल लिहून काढा, त्याचं कौशल्य प्राप्त होईल आणि भविष्यात हा सुद्धा आम्हाला तुम्हाला एक नवीन रोजगार मिळवून देणारा मार्ग ठरू शकतो. तेव्हा विद्यार्थी मित्र, तुम्ही या उपयोजित मराठी विभागातील सर्वच प्रकरणांचा किंवा पाठांचा मनपूर्वक अभ्यास करा आणि यातलं एक तरी कौशल्य आपल्याला प्राप्त होईल आणि तो आपल्याला रोजगार देणारा मार्ग ठरेल. यासाठी तुम्ही त्याचा जास्तीत जास्त सराव केला पाहिजे, प्रयत्नशील राहिलं पाहिजे आणि कोणतंही कौशल्य असो ते सरावानं प्राप्तच होतं, ते तुम्हाला प्राप्त व्हावं अशी अपेक्षा या ठिकाणी करून मी हा पाठ थांबवतो. धन्यवाद.